हॅलो तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही शेतामध्ये चाललेलो आहो अं, हळद गिळद वगैरे फवारायला. तर शेतकरी मित्रांनो, आता या बकेटीत औषध आहे, तुम्हाला दाखवायचं आहे का सांगा. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता, याचे औषध आहे, याच्यात याच्यात औषध आहे, इकडे बघू शकता. ते औषध एकदम भारीच औषध आहे. अशा दररोज नवीन नवीन व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, आता हळद वगैरे फ फवारायची, मग सोयाबीनला लगेच भिडायचं काढायला. सोयाबीन काढणं झाली की चार वा पाच वाजले सुट्टी ना आम्हाला, पाचच्या पुढं सुट्टी भेटेल आम्हाला. काही झालं तर पाचच्या पुढं सुट्टी भेटेल. पाच वाजेपर्यंत सोयाबीनच काढायचं. सोयाबीन काढली मग कशी, मग तर कंबर जाते आपली. काय झालं, कंबर जाते. कंबर गेल्यावर मग बसताच येत नाही. गुत्त्यावाल्याची तर कमालीच आहे, त्याला तर काढण्याची, त्याला काढल्याशिवाय बरंच होत नाही. का चालत तुम्हाला सांगतो, रोजान केलेलं पडतं खाते का गुत्त्यात गेलेलं पडतं खाते सांगा. पाच घंटे बरं आहे का सात सहा ते सहा बरं आहे सांगा. कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा वे. तर शेतकरी मित्रांनो, आता आता जवळपास आलेलं आहे माझ्या वावरामध्ये. हळद गिळद वगैरे तुम्हाला दाखवणार आहो मागच्या कॅमेऱ्यात. अशात कंटिन्यू शॉर्ट पडे व्हिडिओ बघा. नवीन असेल मला चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, let's go.